महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक यांना माझा मनापासून नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Genius Maths Publication जी मी स्वतः लिहिलेली पुस्तकं आहेत, तर एकूण 12 पुस्तकं कोणती आहेत, स्पर्धा परीक्षेची कोणती आहेत किंवा इतर शालेय स्पर्धा परीक्षेची पुस्तकं याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो की Genius Maths प्रकाशनाची एकूण 12 पुस्तकं आपल्याला उपलब्ध झालेली आहेत. आणखी पुढे येणारी भविष्यामध्ये कोणती प्रकाशन असणार आहेत किंवा कोणती पुस्तकं असणार आहेत तेही आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जे पुस्तक पाहणार आहोत ते म्हणजे इयत्ता तिसरी चौथीसाठी. तर जर आपला विद्यार्थी इयत्ता तिसरी आणि चौथीमध्ये शिकत असेल तर त्या विद्यार्थ्यासाठी गणित बुद्धिमत्ता विशेष स्कॉलरशिप व नवोदय पूर्वतयारी, म्हणजे या पुस्तकाच्या माध्यमातून आपण स्कॉलरशिप आणि नवोदयची पूर्वतयारी करू शकता. विशेषतः हे पुस्तक इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमातून, म्हणजे ड्युअल लँग्वेज आहे. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी पाहिलात तर वर इंग्रजीमध्ये प्रश्न आहे, खाली मराठीत आहे. म्हणजे विद्यार्थी मराठी भाषेत असेल किंवा इंग्रजी भाषेमध्ये असेल, सर्व विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. यानंतर आपण पुढील पुस्तक पाहूया. यानंतर जर आपला विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असेल आणि नवोदय परीक्षेची तयारी करत असेल तर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी ही मार्गदर्शिका उपलब्ध केलेली आहे आपण. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, भाषा सर्व विषय इन्क्लूड असून मागील वर्षी याच पुस्तकातील बरेचसे प्रश्न आपल्याला पाहायला मिळाले. पेपरमध्ये यासारखे प्रश्न विचारले गेलेत. गणितामध्ये जर आपण विचार केला तर प्रत्येक घटकावर एकूण 50 प्रश्न दिलेले आहेत, ज्यापैकी जे काही अवघड प्रश्न आहेत असे 25 प्रश्न सोडवून दिलेले आहेत आणि 25 प्रश्न सरावासाठी दिलेले आहेत. तर ही मार्गदर्शिका इयत्ता पाचवी नवोदयसाठी. त्याचबरोबर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी सराव संच, या सराव संचमध्ये एकूण 19 पेपर असणार आहेत. यामध्ये झालेले पेपर 2018, 19, 20, 21, 22, म्हणजे 19पासून आपला जो अभ्यासक्रम बदलला नवीन पॅटर्ननुसार हे 4 पेपर आणि इतर सरावासाठी 15 पेपर असे एकूण 19 पेपर या पुस्तकामध्ये असणार आहेत. तर हे आपलं तिसरं पुस्तक आहे. यानंतर इंग्रजी माध्यमातून पण तुम्हाला नवोदयचा प्रश्नसंच अभ्यासायला मिळेल. जर आपला विद्यार्थी इंग्रजी माध्यमातून शिकत असेल तर आपण नवोदयसाठी इंग्लिश माध्यमाचा सुद्धा प्रश्नसंच घेऊ शकता. त्याचबरोबर स्कॉलरशिपची तयारी करत असेल तर विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी गेस सराव संच आपल्याकडे उपलब्ध आहे. या गेस सराव संचमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीच्या प्रत्येकी 10-10 असे एकूण 20 पेपर या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. या पुस्तकाचा वापर करून ज्या विद्यार्थ्यांना यश मिळालं असं राज्यस्तरीय विद्यार्थी या मुखपृष्ठावर आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमातून आपण जर तयारी करत असाल तर 5वी स्कॉलरशिपचा प्रश्नसंच इंग्लिश माध्यमातून गेस प्रश्नसंच उपलब्ध आहे. त्याचबरोबर 8वी स्कॉलरशिपची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी, जर आपला विद्यार्थी 8वीला असेल तर 8वी स्कॉलरशिप प्रश्नसंच पेपर 1 10, पेपर 2चे 10 असे एकूण 20 सराव संच असलेले हे पुस्तक आपल्याला मिळू शकतं. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमातून सराव संच इयत्ता 8वी स्कॉलरशिपसाठी हा पण उपलब्ध आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे NMS परीक्षा. 8वीच्या विद्यार्थ्यासाठी NMS परीक्षा अतिशय महत्त्वाची असून जर आपण NMS परीक्षा देत असाल किंवा NMS परीक्षेची तयारी करत असाल तर पेपर 1 आणि पेपर 2, सॅट आणि मॅट दोन्हीही भाग यामध्ये इन्क्लूड आहेत. आणि NMSसाठी एकमेव अशी दर्जेदार मार्गदर्शिका मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे. आजच आपण ही मागणी करू शकतात. विशेषतः सांगायचं म्हणजे जर आपण शाळा किंवा क्लासेस चालवत असाल तर तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना या सर्व पुस्तकं जे काही आपण पाहिलेले आहेत हे सर्व डिस्काउंटमध्ये दिले जातील. आणि हे मागणी करण्यासाठी या ठिकाणी स्क्रीनवर जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे यावर आपण संपर्क करू शकता. यानंतर पुढील पुस्तक आहे मॅथ अँड ट्रिक. आता हे पुस्तक तर प्रत्येकाच्या घरी असायला हवं. आपला विद्यार्थी चौथीला असेल, पाचवीला असेल, सहावीला असेल, सातवीला असेल, आठवीला असेल ना स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, पोलीस भरती, तलाठी भरती, सरळ सेवा भरती, MPSCपर्यंत. पुस्तकाचं नावच आहे बेसिक टू MPSC. त्यामुळं बेसिक टू MPSC अगदी बेसिकपासून MPSCपर्यंतचे प्रश्न या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि पुस्तकाचं नाव आहे जिनियस मॅथ अँड ट्रिक्स. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे पुस्तक अभ्यासावं, नक्कीच त्यांना गणिताची गोडी लागेल, स्पर्धा परीक्षेमध्ये सहज यश मिळेल. यानंतर पुढील जे पुस्तक आहे ते म्हणजे टेट. जे विद्यार्थी D.Ed म्हणजे TET paper 1 paper 2 झाल्यानंतर शिक्षक भरतीसाठी टेट परीक्षा देतात त्या विद्यार्थ्यासाठी 2017मध्ये झालेल्या टेट पेपरमधील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण म्हणजे गणित बुद्धिमत्ता 2017चे सर्व पेपर स्पष्टीकरण या पुस्तकामध्ये उपलब्ध आहे. आणि हे पुस्तकं आपणास घरपोच अगदी सहज आपल्या ॲड्रेसवर बाय पोस्ट मिळतात. म्हणजे तुम्हाला कोणतंही पुस्तक हवं असेल तर तुम्ही त्या पुस्तकाची जी काही किंमत आहे तेवढं पेमेंट करून घ्या, व्हॉट्सअपवर तुमचा ॲड्रेस पाठवा आणि हे पुस्तक 5 ते 6 दिवसामध्ये तुमच्या ॲड्रेसवर घरपोच मिळेल. तर या पद्धतीची जिनियस मॅथची एकूण 12 पुस्तकं आपण पाहिलेली आहेत. आगामी येणाऱ्या पुस्तकामध्ये 5वी स्कॉलरशिप मार्गदर्शिका उपलब्ध होईल, 8वी स्कॉलरशिप मार्गदर्शिका उपलब्ध होईल, NMSचा प्रश्नसंच उपलब्ध होणार आहे लवकरच. त्याचबरोबर स्कॉलरशिप आत्तापर्यंत झालेले बोर्डाचे सर्व पेपर स्पष्टीकरण 5वी आणि 8वी हे आपल्याला लवकरच आम्ही उपलब्ध करून देऊ. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल आणि महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी अगदी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे Genius Maths Publicationला. अवघ्या 3 वर्षामध्ये, म्हणजे Genius Maths Publicationचं हे तिसरं वर्ष असून या 3 वर्षामध्ये आपण दिलेला उदंड प्रतिसाद आणि विद्यार्थ्यांना त्याचा होणारा भरपूर फायदा, यातच खरं तर हे Genius Mathsचं समाधान आहे. विद्यार्थ्याचं कल्याण, विद्यार्थ्यांना अचूक गेस आणि विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी Genius Maths सदैव आपल्यासोबत असेल. धन्यवाद.